जय श्रीराम. भुसावळ शहर आणि परिसरातील सर्व नागरिकांना येणाऱ्या नूतन वर्षाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या 2024मध्ये राम जन्मभूमी प्रतिष्ठानचा 22 जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा आहे, म्हणजे आपल्यासाठी तो सुद्धा एक नवीन वर्षाची सुरुवात आहे. मोदी साहेबांनी त्यांच्या अथक प्रयत्नाने हे सर्व स्वप्न पूर्ण केलेले आहे आणि 22 जानेवारी या दिवशी नवीन वर्ष खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना मनवायचं आहे. येणारा 2024 आपल्यासाठी भरभराटीचं, आनंदाचं जाणारच आहे. या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपल्या सर्वांना मिळो आणि त्यासाठी आम्ही रीतसर प्रयत्नसुद्धा करणार आहोत. सर्व नागरिकांना मी पुनश्च नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपलं आयुष्य चांगलं जावं हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो.